Hello everyone, Ankit this side. आज आपण डिस डिस्कस करणार आहोत की कसा आपण without product, without any service एक ऑनलाईन बिझनेसची सुरुवात करू शकतो. कारण की काय असते माहिती आहे का, आपल्याला बिझनेस स्टार्ट करायसाठी नाही का खूप साऱ्या पुंजीची गरज असते, राईट? रेंटसाठी जे आपल्याकडे काम करतात त्यांना सॅलरीसुद्धा द्यावं लागते, राईट? आणि प्रोडक्ट आणि सर्व्हिस खरेदी करायसाठी आपल्याला इन्व्हेस्टमेंटसुद्धा करावं लागते, खूप मोठी इन्व्हेस्टमेंट करावं लागते, जेणेकरून आपण आपल्या ऑफलाईन बिझनेसला स्टार्ट करू शकतो. पण ऑनलाईन बिझनेसमध्ये without product, without any service आपल्याकडे न असता आपण सुद्धा नाही का आपला व्यवसाय घरी बसल्या बसल्या स्टार्ट करू शकतो. So how it is possible? तर पॉसिबल होते ॲफिलिएट मार्केटिंगनी. ॲफिलिएट मार्केटिंग काय असते? फॉर एक्झाम्पल, जसं की आता तुम्हाला एक फेसवॉश खरेदी करायचा आहे, ओके? सो तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघितला फेसवॉशबद्दल, ठीक आहे, सगळे ॲडव्हान्टेज बघितले, सगळे डिसॲडव्हान्टेज बघितलं, ठीक आहे. Then तो इन्फ्लुएन्सर काय म्हणते, जेव्हा जर तुम्हाला नाही का हा फेसवॉश खरेदी करायचा असेल तर लिंक नाही का डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, सगळ्यात आखरीमध्ये तो म्हणते, राईट? जेव्हा तुम्ही त्या लिंकवर क्लिक करता आणि तो प्रोडक्ट बाय करता, ओके, सो तो ब्रँड काय करते, त्या व्यक्तीला काही कमिशन प्रोव्हाइड करते. So that means this is called affiliate marketing. तसंच माझ्याकडे एक प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावर मी वर्क करतोय, ठीक आहे, जेणेकरून मी डेली बेसिसवर कधी दहा हजार, कधी सात हजार, कधी दोन हजार, तर कधी चौदा हजार अशी डेली बेसिसवर कमिशन जनरेट करत आहोत गाईस, राईट? तुम्ही सुद्धा अशी कमिशन जनरेट करू शकता. आणि मी ज्या प्लॅटफॉर्मसोबत जोडलेला आहो, ज्या प्लॅटफॉर्मसोबत मी वर्क करत आहो, तो एक औद्योगिक रत्न गव्हर्नमेंट रजिस्टर्ड प्लॅटफॉर्म आहे, जेणेकरून एक ब्रँड पण बिल्ड होते आणि सोबत सोबत या कंपनीचे प्रोडक्टला प्रमोट करून आपण खूप चांगली इन्कम जनरेट करू शकतो. आणि तुम्हाला पूर्ण ट्रेनिंग भेटते गाईस, आहे ना, झिरोपासून तर तुमच्या सक्सेस रेशिओपर्यंत, राईट? सगळी नाही का ट्रेनिंग भेटते की कसं तुम्हाला ॲफिलिएट इंडस्ट्रीमध्ये नाही का स्वतःचा पर्सनल ब्रँड क्रिएट करायचा आहे, कसं प्रोफाईल बिल्डिंग करायचं आहे, कसं स्वतःचं पोर्टफोलिओ क्रिएट आहे, ईच अँड एव्हरीथिंग, जेणेकरून तुमच्याकडे नाही का पब्लिक येणार, राईट? आणि ते तुमच्यासोबत जॉईन करणार. सो या बेनिफिटचा नाही का तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, राईट, सो लगेच नाही का मला व्हॉट्सअप करा. मी व्हॉट्सअप नंबर मेन्शन केला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, राईट? आणि सोबत सोबत मी माझ्या इंस्टाग्राम I डीची लिंकसुद्धा दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तिथे नाही का तुम्हाला माझ्या अर्निंगचे प्रूफ्स, ठीक आहे, कंपनीची लिगॅलिटी आणि खूप सारे वर्किंग प्रोफेशनल आहे, हाऊसवाईफ आहे आणि स्टुडंट्स आहे, यांचेसुद्धा तुम्हाला रिझल्ट नाही का तिथे बघायला भेटणार. ओके, सो मला इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि संपूर्ण माहितीसाठी लगेच मला व्हॉट्सअप करा गाईज, ठीक आहे. तुमचं नाव, तुमचं सिटी आणि तुमचं प्रोफेशन, राईट? मी तुम्हाला लगेच डिटेल शेअर करतो. मग त्यानंतर आपण कॉलवर बोलू, सगळे डाऊट आणि क्वेश्चनला सॉल्व्ह करू, त्यानंतरच या जर्नीला स्टार्ट करू. बाकी all the best, thank you so much. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी ऑल the best.